राज्यात आणि देशात पुन्हा एकदा corona रुग्णांची संख्या वाढत असल्यानं शासनाचा आरोग्य विभाग सतर्क झालाय. Kolhapur आत CPRमध्ये 10 ICU बेडचा corona कक्ष सुरू झाला असून सर्दी, ताप, खोकला अशा आजारांकडे दुर्लक्ष करू नये असं आवाहन करण्यात आलंय. सध्या Kolhapur जिल्ह्यात कोरोनाचे 8 सक्रिय रुग्ण आहेत. नागरिकांनी भीती बाळगू नये, मात्र किरकोळ आजार अंगावर काढू नयेत असं CPRच्या डॉक्टर अनिता सैबन्नावार यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यातील सक्रिय corona रुग्णसंख्या 8वर गेली असून केंद्र शासनाच्या सूचनांनुसार राज्य शासनानं प्रत्येक जिल्हा शल्यचिकित्सकांना दक्षता आणि सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. सध्या CPRमध्ये 10 बेडचा ICU corona ward बनवण्यात आलाय. आत्तापर्यंत जिल्ह्यात 14 जणांना कोरोनाची लागण झाली होती. त्यापैकी एका महिलेचा मृत्यू झाला असून 5 जणांची तब्येत ठणठणीत आहे. राज्यातील corona रुग्णसंख्या वाढत असल्यानं नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, विशेषतः मधुमेह, हृदयरोग अशा व्याधी असलेल्यांनी आणि गरोदर स्त्रियांनी काळजी घ्यावी असं आवाहन डॉक्टर अनिता सैबन्नावर यांनी केलंय.
पण जे नियम आपण कोविडमध्ये आधी पाळले होते तेच नियम आपल्याला आत्ता पाळणं गरजेचं आहे. स्पेशली लहान मुलं आणि ते एल्डरली ज्यांच्यामध्ये बऱ्याचशा कोमॉर्बिडिटीज आहेत, म्हणजे डायबिटीज, हायपरटेन्शन आहे, हार्ट अटॅक आलेला आहे ज्यांना ज्यांना फुफ्फुसाचे वेगवेगळे आजार आहेत बाबा, थायरॉईडचे आजार आहेत, ओबीज पेशंट आहे, प्रेग्नंट फिमेल, सो त्यांनी थोडी काळजी घेणं गरजेचं आहे जोपर्यंत ह्या केसेस वाढलेल्या आहेत. जेव्हा केव्हा आपण सर्दी खोकला झालेला असेल तेव्हा इतर ठिकाणी जाताना मास्क वापरणे गरजेचं आहे.
हातांची स्वच्छता राखावी, मास्कचा वापर करावा, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं असंही त्यांनी सांगितलं आहे. काळजी करू नका पण काळजी घ्या असं डॉक्टर अनिता सैबन्नावर म्हणाल्या.